मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती खुशखबर आहे की लोकसभा निवडणूक झाल्यानंतर पगार वाढणार आहे कर्मचाऱ्यांचं आणि आठव्या वेतन आयोगाची जी फाईल आहे ती सुद्धा तयार झाली आहे अशी मोठी बातमी पुढे येत आहे. तर नेमकी काय बातमी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊ, परंतु त्याकरता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, 5 वर्षांनी पुन्हा एकदा भारतात लोकशाहीचा महाकुंभ सजला आहे. 18व्या लोकसभा निवडणुकीला सुरुवात झाली आहे. यंदा लोकसभेच्या निवडणुकीसाठी एकूण 7 टप्प्यात मतदान होणार आहे आणि देशभरात अशा प्रकारे 5 टप्प्यात, आता दुसरा टप्पा संपलेला आहे आणि 5 टप्प्यात मतदान होणार आहे. आणि दरम्यान ही जी मतदान प्रक्रिया आहे ही पूर्ण झाल्यानंतर 4 जून 2024ला निकाल लागणार आहे. अशातच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. ही बातमी अशी आहे मित्रांनो की कर्मचाऱ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा जो विषय आहे आणि तो जिव्हाळ्याचा विषय आठव्या वेतन आयोगासंदर्भात आणि मिळालेल्या माहितीनुसार नवीन सरकार स्थापित झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाची भेट मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण की आठव्या वेतन आयोगाबाबत विभागीय अधिकाऱ्यांचे एकमत झाले असल्याचा दावा काही मीडिया रिपोर्ट्समध्ये केला जात आहे. विशेष म्हणजे मीडिया रिपोर्ट्समध्ये आठवा वेतन आयोगासाठी आवश्यक सर्व तयारी पूर्ण झाल्याचे सांगितले जात आहे. केंद्रात जे नवीन सरकार येईल ते मग कोणत्याही पक्षाचे असो, ते नवीन सरकार आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी काम करेल असे म्हटले जात आहे. मात्र याबाबत अजूनही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. खरे तर आतापर्यंतचा ट्रेंड पाहिला असता दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होतो. पहिला वेतन आयोग 1947 मध्ये आला होता आणि शेवटचा म्हणजे सातवा वेतन आयोग हा 2016 मध्ये लागू झाला होता. मात्र सातव्या वेतन आयोगासाठी ज्या समितीची स्थापना झाली होती ती 2014 मध्ये झाली होती आणि प्रत्यक्षात जो वेतन आयोग लागू झालेला होता तो त्याच्यानंतर 2 वर्षांनी म्हणजे 2016 मध्ये लागू झालेला होता.
अर्थातच याचा अर्थ असा निघतो की आठवा वेतन आयोग हा 2026 पर्यंत लागू होणे अपेक्षित आहे आणि त्यामुळे अर्थसंकल्पात देखील आठवा वेतन आयोगाबाबत प्रश्न उपस्थित केले गेले होते. पण त्यावेळीही सरकारने आठवा वेतन आयोगाबाबत सरकार दरबारी कोणताच प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे स्पष्ट केले होते. त्यावेळी अर्थमंत्र्यांनी स्वतः देखील आठवा वेतन आयोग लागू करण्यास नकार दर्शविलेला होता. मात्र आता लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जे सरकार केंद्रात येईल ते सरकार आठवा वेतन आयोग लागू करेल असा दावा मीडिया रिपोर्ट्समध्ये होऊ लागलेला आहे, जिकडे तिकडे बोलल्या जात आहे. त्यामुळे आता मीडिया रिपोर्ट्समध्ये केलेला हा जो दावा आहे हा खरा ठरतो की काय हे पाहण्यासारखे राहणार आहे. आणि आपण पाहू निवडणुकीच्या निकालानंतर सरकार काय निर्णय घेते, कोणतीही सरकार असो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.